गो. सी. टोम्पे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात 2 एप्रिल 2024 रोजी मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतामध्ये दरवर्षी पंचवार्षिक निवडणुका होत असतात. मतदान हे लोकशाहीचा कणा म्हणून समजले जाते. म्हणून मतदान जनजागृती लोकांमध्ये निर्माण होण्याच्या हेतूने रॅलीचे आयोजन महाविद्यालयातर्फे करण्यात आले. रॅलीला संबोधित करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके म्हणाले की, मतदानाविषयी जागरूकता निर्माण करून निवडणुकीच्या प्रक्रियेमधून एक सक्षम मतदार म्हणून राष्ट्राच्या उभारणीत आपले प्रत्येकाने योगदान द्यावे, असे मत व्यक्त केले. कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राचार्य प्रणित देशमुख यांनी मतदाराने आपल्या मतदानाचा हक्क बजावून जबाबदारीने आपले कर्तव्य पार पाडावे व 100% मतदान होण्याच्या दृष्टीने प्रयत्न व्हावे, असे मत यावेळी व्यक्त केले. या रॅलीची सुरुवात गो. सी. टोम्पे महाविद्यालयातून करण्यात आली. मतदान जनजागृती संदर्भात विविध फ्लॅक्स आणि बोर्ड व घोषणेच्या माध्यमातून टोम्पे नगर परिसरातून काढण्यात आली व रॅलीचा समारोप पंचायत समिती कार्यालय, चांदूर बाजार येथे करण्यात आला. या प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.